आदिवासी धनगर साहित्य संमेलन पाचवे सोलापूर बेलाटी येथे होत आहे. सुरुवात झाल्यापासून या साहित्य संमेलनाला चढता क्रम आहे. दिवसेंदिवस त्याला वाढता प्रतिसाद मिळतो आहे आणि लोकांमध्ये त्याची प्रसिद्धी पण होते. माहिती न मिळाल्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये थोडा संतगतीनं प्रवास होता, पण आता माहिती मिळाली आणि त्यातून मिळणारा माहिती किंवा विषयाचं आकलन हे वाढल्यामुळं मग लोकांची संख्यासुद्धा वाढत चालली. धनगर साहित्य संमेलन याच्यामध्ये साहित्यिकाचा सन्मान आहे, साहित्यिक सांगितलं जाणार आहे, कवी संमेलन, प्रबोधन, वेगवेगळ्या विषयावर चर्चासत्र असतील. पण माझं म्हणणं नुसतं तेवढंच नसून धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व विषयांना स्पर्श करणारं हे एक व्यासपीठ असेल. अनेक विषय आहेत, आरक्षणाचा विषय आहे, राजकारणाचा विषय आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करणाऱ्या युवकांना प्रोत्साहन देण्याचा विषय आहे. हे एकाच व्यासपीठावर अनेक पैलूला स्पर्श करणारं यापूर्वी साधन नव्हतं. आता साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ते विकसित झालेलं आहे. आमची सर्वांची जबाबदारी ही आहे की त्याची उंची वाढत राहील अशा प्रकारचं अभ्यासू तिथं संधी मिळाल्यावर भाषण केलं पाहिजे. संमेलनाचा अध्यक्ष म्हणून संमेलनाची एक प्रथा आहे की संमेलन अध्यक्षाचं प्रास्ताविक आणि समारोपाचं भाषण लेखी असावं लागतं. आम्ही तसाही प्रयत्न करणार आहे. त्याच्या प्रती अगोदर सभेमध्ये उपलब्ध होतील याची काळजी घेणार आहे. आणि त्यामुळं हे जे साहित्य संमेलन होतं आहे याच्यामध्ये धनगर संस्कृती, धनगर समाजाचा विकास, धनगर समाजाचं राजकारणातलं योगदान फार मोठं आहे. ते जगापुढं आलं नाही, आणलं नाही. ज्या समाजाने इतिहास लिहिला नाही, वाचला नाही, सांगणाऱ्याला बोलवलं नाही आणि सांगणारा सांगत असताना नीट बसून ऐकलं नाही, ते समाज देशामध्ये मागास आहेत. ती परिस्थिती धनगर समाजाची आहे. एवढा जाज्वल्य आणि मोठा इतिहास आहे.
पण अज्ञान असल्यामुळं दुसऱ्याचंच ऐकत बसायचं आणि आपण सेवकाच्या भूमिकेत राहायचं, असं थोडं मधल्या काळामध्ये झालं. धनगर समाजाच्या व्यक्तिमत्वामध्ये अहिल्याबाईंचं फार मोठं योगदान आहे, महत्त्व आहे. देशामध्ये 5000 महादेवाची मंदिरं निर्माण केली, एवढं मोठं कार्य कुणाचं नाही. हे धार्मिक कार्य तर आहेच, पण राजकीय कार्यकर्तेसुद्धा फार मोठी आहे, न्यायदानाची कार्यकिर्द मोठी आहे. साहित्य निर्मिती अहिल्याबाईच्या काळा इतकी कुठंच झाली नाही. साहित्य बऱ्याच वेळा अज्ञानात बोललं जातं की पुस्तकच नाहीत, माहितीच नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, चिपळूणला मी एकदा अहिल्याबाईवर व्याख्यान सांगायला गेलो होतो. मला चहा प्यायला लोकमान्य टिळक वाचनालयात व्यवस्था केली होती. मला तिथल्या लायब्ररीमननी सांगितलं की साहेब, अहिल्याबाईवरची 200 पुस्तकं आमच्या लायब्ररीत आहेत आणि 70 पुस्तकं मल्हाररावर आहेत. आता हे जर चिपळूणच्या एका वाचनालयात आहे, पण आम्हाला माहीतच नाही ती पुस्तकं, हे अज्ञान आहे. आणि म्हणून साहित्य संमेलनाच्या माध्यमातून त्याची जरी माहिती मिळाली, नावं मिळाली, लिस्ट मिळाली, तरी आपल्या लोकात वाटता येईल. अज्ञानात जे लोक बोलत आहेत ते लोक बोलणार नाही. आज धनगर समाजाचा प्रश्न जो आहे तो आरक्षणाचा आहे. आणि आरक्षण धनगराला काय आरक्षण आहे, कुणी दिलं, कुठं दिलं, कधी दिलं, मग दिलं तर तुम्हाला का नाही मिळालं, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला शेवटी त्याचं उत्तर सापडतं. पण आपण असा विचारच केला नाही शून्यापासून ते मिळेपर्यंत. आजही परवा मी सभागृहातही सांगितलं, मुख्यमंत्र्याला सांगितलं की धनगर जे आरक्षण मागतायत ते धनगराला आरक्षण नाही म्हणून मागत नाहीत. धनगराला आरक्षण आहे का? आहे. धनगर आरक्षण देण्यासाठी ज्या जाती आहेत त्यात योग्य आहे का? आहे. धनगर आरक्षणाचे निकष पूर्ण करतो का? करतो.
सध्या धनगर समाजाला राज्यामध्ये NTचं, देशामध्ये OBCचं आणि घटनेमध्ये STचं अशी 3 आरक्षण आहेत. तेव्हा धनगर समाज आरक्षण मागतोय, त्याचबरोबर आम्हाला 3 आरक्षण का दिली हे सरकारला सुद्धा सवाल विचारतोय. आता तुम्हाला असं वाटेल की एक नाही म्हण मराठा समाज भांडतोय, तुम्हाला 3 आहेत तर तुम्ही का रडताय? पण 3 आरक्षण असूनसुद्धा एकाचाही फायदा होत नाही, हे धनगर समाजाचं दुःख आहे. NTचं सर्टिफिकेट घेतलं तर OBCचं मिळत नाही आणि OBCचं घेतलं तर NTचं मिळत नाही. ही तहसील कार्यालयातली प्रोव्हिजन आहे. त्यामुळे एकतर राज्यातलीच नोकरी मिळते, नाहीतर एकतर सेंट्रलमधली नोकरी मिळते. हा प्रॉब्लेम आहे. आणि घटनेत आम्ही STत असूनसुद्धा आम्हाला ते मिळत नाही. ST प्रवर्गाची अंमलबजावणी झाली नसल्यामुळं ते मिळत नाही. घटनेमध्ये ज्या जातींना आरक्षण दिलं आहे त्याच्यामध्ये SCला दिलं त्याची लिस्ट आहे, STला दिलं त्याची लिस्ट आहे आणि OBCला दिलं त्याची लिस्ट आहे. धनगर समाजाचं STच्या यादीमध्ये 36 नंबरला नाव आहे. ओरान आहे, धनगड आहे, धनगर आहे. असं असूनसुद्धा जाणीवपूर्वक 47 जाती STमध्ये आहेत, पण त्याच्याखाली एक क्लॉज आहे घटनेमध्ये की या यादीमध्ये ज्यांची नावं आहेत तो समाज ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्य सरकारनं त्या समाजाला त्या कॅटेगरीच्या सवलती मिळाव्या यासाठी जनजाती मंत्रालयाकडं शिफारस करावं लागते. महाराष्ट्र सरकारनं 46 जातीला शिफारस केली, 36 नंबरच्या धनगर समाजाची शिफारस फक्त केंद्राला गेली नाही. हा धनगर समाजाचा प्रॉब्लेम आहे. OBCची लिस्ट जी घटनेत आहे त्यात धनगराचं नाव नाही, हे नीट समजून घ्या. SCच्या लिस्टमध्ये धनगराचं नाव नाही. मग SCच्या लिस्टमध्ये एक कुठंतरी SCत तरी असणार, OBCत तरी असणार प्रत्येकाचं, किंवा STत असणार. तसं धनगराचं फक्त नाव STत घटनेमध्ये आहे. आणि आज जे ज्यांना वाटतं की STत कसे, हा प्रश्न घटना लिहिताना सुद्धा आला होता. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी एक तास समजून सांगितलं की धनगर STत का घातले, आणि मग सगळ्या घटना समितीचं त्यावर समाधान झालं होतं आणि मग ते घटनेत कायम आलं. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगताना अज्ञानपणानं काहीतरी बोलायचं, समावेश असताना समावेश करा म्हणायचं, मी मागणी चुकली. म्हणजे उदाहरणार्थ कुंभकर्ण इंद्रपद मागाय गेलता, पण चुकून निद्रपद म्हणला. त्याला ब्रह्मदेवानं सांगितलं तथास्तु. थोडा फरक झाला. ज्यावेळी तो इंद्रपद मागायचा म्हणून लागला वरडायला रावणाचा भाऊ, त्या विष्णूनं सरस्वतीला बोलवून सांगितलं त्याची जिभेवर जाऊन बस. आणि तिने बरोबर तिडा मारला आणि ती निद्रपद पाहिजे म्हणला मला. ती लागलं 6-6 महिने झोपायला. तसं झालं. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करावा ही 50 वर्ष मागणी, आणि सरकार म्हणतंय आता करता येत नाही. सरकारचं बी काय चुकलं नाही, चुकली मागणी, आणि म्हणून ती दुरुस्त करण्याची गरज आहे. कोर्टामध्ये सुद्धा ज्या गोष्टी आता मांडायला पाहिजे होत्या त्या गोष्टी राहून गेल्या. कोर्टापुढे हे सगळं आणायला पाहिजे होतं की मग धनगर समाज आहे कुठं, आणि OBCच्या लिस्टमध्ये जर नसेल तर मग तो आहे कुठं? भारतात तर आहे, कुठल्या तरी लिस्टमध्ये पाहिजे. आणि म्हणून थोडंसं ते राहून गेलं आहे. सुप्रीम कोर्टात कदाचित ते दुरुस्त होईल आणि धनगर समाजाला आरक्षण मिळेल असं माझं मत आहे. आज खूप मुलं मोठ्या प्रमाणावर शिकतायत, मोठे होत आहेत. धनगर समाजाच्या काही संस्था आहेत, त्यांनासुद्धा अनेक गोष्टीत त्रास होतो, शासनाकडं होतो, वेगवेगळ्या सत्ताधाऱ्याकडं होतो, त्यांनासुद्धा संरक्षण देण्याची गरज आहे. त्यासाठी सुद्धा ह्या साहित्य संमेलनातून एकीचं दर्शन घडवून एकमेकाला हातात हात घालून सहकार्य करण्याची गरज आहे असं मला वाटतं. हे साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाला दिशादर्शक ठरेल. आपल्या सगळ्याला माहीत नाही, शिवाजी आणि तानाजी यांचे पोवाडे गायले गेले. आजही तानाजी कोण होते माहीत नाही. काल परवा संभाजी ब्रिगेडच्या एका नेत्यानं सांगितलं की तानाजी हे धनगर समाजाचे होते. आंबोडे गाव आहे महाबळेश्वरजवळ, ज्यांनी कोंढाणा घेतला, पन्हाळा कोणी घेतला, कोंडाजी फर्जंद धनगर होते. जंजिऱ्यात कोण गेलं, कोंडाजी बाबा धनगर होते. मराठेशाहीच्या इतिहासामध्ये स्वतःच्या मनगटावर राज्य मिळवून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारे दोनच राजे, ते म्हणजे एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे यशवंतराव होळकर छत्रपती. आपल्या देशामध्ये दोघांनाच छत्रपती म्हणलं जातं. यशवंतराव होळकर एक छत्रपती आणि छत्रपती शिवाजी महाराज एक छत्रपती. पण अज्ञान आहे, फार मोठं अज्ञान आहे.
प्रत्येक नेत्याची प्रतिमा ही त्या त्या नेत्याने करून ठेवलेली आहे. महात्मा गांधीची प्रतिमा जर सूट बूट कोट घालून दिली तर कोणी त्यांना महात्मा गांधी आज म्हणणार नाही. ती काठी, पंचा, उघडं, तोच त्यांचा पोशाख पाहिजे. ज्योतिराव फुल्यांचा तीच पगडी, तोच पोशाख पाहिजे. शिवाजी महाराजांना जरीचं टोपच पाहिजे. कोल्हापुरी फेटा गुंडला तर त्याला शिवाजी महाराज म्हणणार नाहीत. अहिल्याबाई पिंड घेतलेलीच पाहिजे. आणि म्हणून पुण्यश्लोक ही त्रिखंडात असलेली पदवी कुणाला मिळाली? पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरा, पुण्यश्लोको जगन्नाथा आणि पुण्यश्लोको अहिल्यामाता. हे चारच जणाला पुण्यश्लोक मिळाली. नळराजा, धर्मराजा, भगवान श्रीकृष्ण आणि अहिल्याबाई. एवढं उत्तुंड कार्य की एका वेळी अन्नछत्र देशामध्ये चालू, पूर्ण देशामध्ये अन्नछत्र चालायची सगळी व्यवस्था अहिल्याबाई करायची. आणि प्रत्यक्ष तिथं न जाता सगळीकडे बांधकाम देवालय चालू, पण त्याला निधी वेळेवर जाणार. आणि मुसलमानाच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा कुणी देवळ अडवलं नाही, कुणी अहिल्याबाईनं पाडलेलं बांधलेलं पाडलं नाही. एवढी शक्ती, ह्याचा प्रसार व्हायला पाहिजे, हे लोकांना समजायला पाहिजे. आदर्श आणि चारित्र्यवान राज्य कसं असावं हे आजच्या लोकशाहीच्या राज्यकर्त्यांना सुद्धा अहिल्याबाई एक उदाहरण आहे. पण हे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून लोकांपुढे येईल. जे लोकांपुढे यायला पाहिजे ते येत नाही. आणि म्हणून आपण जो तो पुतळा पाहतोय तिकडे बघा, अहिल्या सगळ्यांनी बघा, तलवार आहे अहिल्याबाईच्या हातात. तो पुतळा तारा राणीसारखा आहे. किती चुकीचा संदेश जातो बघा. शस्त्र जर हातात दिलं तर पुण्यश्लोक पदवी राहत नाही. हा शास्त्र आहे. शस्त्र हातात न घेता 16 परगण्याचं राज्य म्हणजे 16 तालुके एवढं, ते 84 परगण्यापर्यंत नेलं, पण एकही लढाई न करता. हा किती मोठा तरी इतिहास आहे आणि बहुमान आहे त्या समाजाला. पण ते दाखवतात तलवार. ती तुळसाबाई आहे, यशवंतराव होळकराची बायको आहे ती. तिला अहिल्याबाईच म्हणायचं. त्यानंतर एक 20 वर्षाची मुलगी आहे. तुळसाबाईचा खून जेव्हा इंग्रजांनी केला त्यावेळी ती भीमाबाई उठली. सोनवणीच्या पुस्तकात आहे बघा ते. तर ती 50,000 सैन्याला वेढा मारून निघून गेली. एलिझाबेथ राणी दिल्लीहून लंडनहून बघायला आली होती की कोण 21 वर्षाची धनगराची अशी मुलगी आहे की सगळे आमचं ब्रिटिश सरकार थरथर कापतं. हा इतिहास आहे. हा इतिहासच सांगितला नाही. हा जर इतिहास सांगितला, मी आता सांगतोय हे फार थोडं आहे, भयंकर मोठा इतिहास आहे. हा सांगितला तर कोण खाली मान घालून चालेल? सगळे ताटातच चालतील ना.
ते धनगर समाजाला शिकवण्याची गरज आहे. इतिहास माणसाला ताठ चालायला शिकवतो, इतिहास माणसाला स्वाभिमान शिकवतो आणि इतिहास माणसाला जगायला शिकवतो आणि इतिहास माणसाला पुढल्या राजकारणात दिशा द्यायला शिकवतो. त्यामुळे इतिहास जर समाजाला माहीत नसेल तर याच्या व्याख्यानं झाली पाहिजे किंवा मग साहित्य संमेलनातून याच्यावर थोडंसं प्रबोधन झालं पाहिजे आणि त्यातून मिळेल असं मला वाटतं. अनेक विषय आहेत, राजकारणाचा विषय आहे, राजकारणात संधी कमी आहे, पण ज्याला मिळाली त्यांना अहिल्याबाईचा वारसा समजून ती चालवली पाहिजे ना. चांगलं काम करूनसुद्धा, अजिबात चुकीचं काम न करतासुद्धा अतिशय चांगलं राजकारण करता येतं. हा आदर्श देशामध्ये अहिल्याबाईंनी घालून दिला, ते जरी पाळलं किंवा मी जनतेचं सेवक आहे ही भावना सतत महादेवाची पिंड ठेवायची, हे परमेश्वरा मी या जनतेचा निर्णय घेत असताना माझ्याकडे चूक होईल पण तुला साक्षी ठेवून मी निर्णय घेते, किती मोठी भावना आहे. आणि जर समजा चुकलाच तर तुझ्याकडे बघितलं की तो दुरुस्त झाला पाहिजे, तुझ्या देखता इतकं वाईट मी वागाय नको आहे. आणि म्हणून ती पिंड होती, सिंहासनावर बसताना होती. ह्याचं जगामध्ये एवढं कौतुक झालं की एखाद्या राजानं पिंड घेऊन बसायचं आणि मग सिंहासनावर निर्णय घ्यायचे, हे इतकं जगामध्ये भावलं. इंग्लंडच्या राजानं आदर्श राज्यकर्ते हा किताब दिला, हे आपल्या समाजाला कोणाला माहीतच नाही. की जगामध्ये आदर्श राज्यकर्ते हा किताब कोणी दिला आणि हा नुसता राजानं दिला नाही तर जगातले सगळे तत्ववेत्ते इंग्लंडच्या राजानं बोलवले आणि त्यांनी सांगितले की जगामध्ये आदर्श राज्य कोणी केलं. जॉन माल्कम ग्रीक तत्ववेत्यानं तिथं प्रस्ताव मांडला की अनियंत्रित राज्यसत्ता जर हातात असेल तर तिचा वापर कुठं, किती आणि कसा करावा याचं जगातलं मूर्तिमंत अहिल्याबाई आहे. आणि सगळ्या तिथं उपस्थित असलेल्या 80% तत्ववेत्यांनी त्याला समर्थन दिलं की असं राज्य पृथ्वी जगावर कुठंच झालेलं नाही. आणि मग इंग्लंडच्या राजाने डिक्लेअर केलं, इंग्लंडच्या भारतातल्या कोणी केलेलं नाही अजून आदर्श राज्य. हा आपलं दुर्दैव आहे, ही परिस्थिती आहे. पण ही जरी असली तरी त्याचा आधार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. रडत बसणं, मागं राहणं हे बरोबर नाही. आणि म्हणून त्यातूनसुद्धा काही राज्यकर्ते तयार झाले पाहिजेत, त्यांना दिशा दिली पाहिजे. शेतीमध्ये आता एवढी प्रगती झाली, शेळ्या मेंढ्या पाळण्यामध्ये आता वेगळेपण आलं, गरज पण मोठी झाली.
त्याच्या लोकरीला आता भयानक किंमत आहे हे त्या मेंढ्या पाळणाऱ्याला माहीत नाही. त्याच्या कातडीला फार महत्त्व आहे हे त्या मेंढ्या चारणाऱ्याला माहीत नाही. ते त्याला माहीत करून दिलं पाहिजे. शासनाच्या अनेक योजना आहेत, ह्या त्याला माहीत नाहीत, त्या योजना माहीत केल्या पाहिजे. तेव्हा शासनाच्या धनगर समाजासाठी काय योजना याचंसुद्धा एक चर्चासत्र जर या महासंमेलनात झालं तर हे कुठंच होत नाही ना, आणि मग कुणीच घेत नाही, कुठंही होत नाही आणि कुणीच घेत नाही. साहित्य संमेलन हे त्यासाठी आवश्यक आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या विषयावर प्रबंध लिहिणाऱ्यांनी तिथे यावं, लेखक कवींनी यावं आणि तिथं वेगवेगळ्या विषय जे होतील त्याची प्रेरणा घेऊन त्यांनी वेगवेगळ्या विषयावर लिखाण पण करावं, अशी पण या संमेलनातून अपेक्षा आहे. आणि म्हणून हे संमेलन धनगर समाजाला दिशादर्शक असं आहे. कुणी नावं ठेवतं पण कुणीच प्रयत्न करत नसेल आणि एखादा प्रयत्न करत असेल, सुरुवातीला चुका होतील, दुसऱ्यात सुधारणा होतील, तिसऱ्यात सुधारणा झाल्या, चौथं त्यापेक्षा चुकां विरहित झालं, आता पाचवं त्यापेक्षाही सरस ठरेल अशा प्रकारचं नियोजन सध्या केलेलं आहे. बेलाटीचे पाटील धनगर समाजातील फार श्रीमंत, ज्याला 3000 एकर जमीन होती. सोलापूरचं जे राजवाडा होता तो निलावात निघाला, तर त्यांनी निलावात तो घेतला आणि गावाने विनंती केली की महापालिकेलाही द्यावं. त्यांनी घेतलेला वाडा पैशासहित तसा महापालिकेला देऊन टाकला. सोलापूर शहरात ते काल सांगत होते, सोलापूर शहरात किती माझी जागा आहे हे आम्हालाच माहीत नाही, किती चाळी आहे त्या हे माहीत नाही. आणि त्यांनी ही बाळूमामाचं 4-5 कोटीचं मंदिर बांधलं आहे आणि त्यांचा आग्रह होता की माझ्या मंदिराच्या तिथं हे संमेलन व्हावं आणि टकले साहेबांनी त्याला मान्यता दिली. सगळा खर्च म्हणले मी करतो. फार मोठी मोठी माणसं आहेत, माहीत नाही आपल्याला. धनगर समाजा इतकी श्रीमंत माणसंच कुठं नाही. आमचा शंकर कारखाना माळशिरसमधला मोहिते पाटलाकडे आहे, तो निलाव निघाला. सीताराम वाघमोडे यांनी 66 साली 67 लाख बीट टाकली चितळ्याचा कारखाना आणि रोख 67 लाख भरले. 60 साली 67 लाख भरले आणि कारखाना घेतला विकत. म्हणजे मला पण ते पुढं राजकारण्याने सहकार करायचं आहे, अण्णा हे तसंही करा, अण्णा इथंच द्या, अण्णा असं पाहिजे म्हणून मालकी गेली मोहिते पाटलाकडं. आता ते सांगतात आमचं योगदान. मी म्हणलं कुठलं योगदान ते सांगा, बसा या, सांगता आलं नाही त्याला. मी म्हणलं सीताराम अण्णांनी घेतला आणि 67 लाख आणि तुम्ही मालक झाला, त्या सहकार करायचे म्हणून.
तरी पण ते गप बसले. अनेक ठिकाणी असं झालेलं आहे. तर ही धनगर समाजाचा मोठेपणा, धनगर समाजाचा थोडा भोळेपणा, धनगर समाजाचा प्रामाणिकपणा आणि धनगर समाजाचा सूरपणा, हे सगळं जर समाजाला समजून सांगितलं, गुलामाला जर गुलामगिरीत जाणीव करून दिली तर तो बंड करून उठतो. वाघाला जर त्याच्या ताकदीची जाणीव करून दिली तो डरकाळी फोडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून कुणाबद्दल टीका नाही, टिप्पणी नाही, पण आपलं आपण एकत्र येऊन आपला आपण विकास करायचा, आपल्या आपल्या चर्चा करायची, आपलं साहित्य आपण तपासायचं, नवीन साहित्य निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आणि ज्यांनी साहित्यामध्ये चांगली कामगिरी केली त्याचा सत्कार तिथं करायचा. अशा उदात्त भावनेनं हे साहित्य संमेलन आहे. आपण सर्व पत्रकार मित्रांनी प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आपण ही पत्रकार परिषद घेतोय. त्याचं कारण असं आहे की आपल्या माध्यमातून वर्तमानपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, व्हॉट्सअप मीडिया असेल, या माध्यमातून या जिल्ह्यातल्या तळागाळातील लोकांना हे साहित्य संमेलन समजावं. हे धनगर साहित्य संमेलन असलं तरी लक्ष्मण ढोबळेसारखे मातंग समाजाचे नेते यांनाही आम्ही आमंत्रित केलं आहे. वेगवेगळ्या मागास समाजातील कवींनाही तिथं यायला परवानगी आहे. निव्वळ धनगरच आहे असं नाही, धनगर सक्षम ज्या समजाती आहेत मागास, त्या सगळ्यांना तिथं येण्यास परवानगी देण्यात येणार आहे आणि त्यांचंही ऐकलं जाणार आहे. त्यामुळे हे व्यापक आहे. सुरुवात पाचवं असल्यामुळं आहे, पण ज्यावेळी हे 50वं 60वं होईल त्यावेळी सरकारही याला अनुदान देईल, सरकारचं लक्ष वेधलं जाईल, तेवढं भव्यदिव्य हे होत चाललं आहे. माझी आता आपल्या सगळ्याला एकच विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपल्या वृत्तपत्र माध्यमातून, प्रसिद्धी माध्यमातून, जे काही तुमचं प्रसिद्धी माध्यम असेल ते त्याचा चांगला योग्य वापर करून हे जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी या जिल्ह्यामध्ये द्यावी. कदाचित या जिल्ह्यामध्ये तुमच्या पेपरला जर ती बातमी ठळक आली आणि लोकांच्या वाचनात जास्त आली तर, किंवा तुम्ही जर तसा प्रयत्न केला तर ती स्टेट लेवलला सुद्धा जाऊ शकते. हीच सांगलीची बातमी उद्या अमरावती सकाळ, अमरावती पुढारीमध्ये सुद्धा येऊ शकते. बाबा हे राज्यव्यापी अधिवेशन आहे, त्यामुळं सांगलीतच येणं नाही, सांगलीच्याच एडिशनची बातमी उद्या. तसं परवा सोलापूरला आम्ही एडिशन घेतली, पण बीडमधल्या काही एडिशननी सोलापूरच्या सगळ्या बातम्या छापल्या, असंही होतं आहे. तर तसाही प्रयत्न आपण करावा आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन सहकार्य करावी, ही आपणा सगळ्याला आमची विनंती.
बोला, सत्काराचं घ्या.
नाही.